भाजपाच्या ओपनिंग भाजपा करणार आहे आणि भाजपा जिंकणार आहे, सर्वांना माहिती आहे. मी पण त्याने यश इच्छितो. मी सरकारनामातर्फे आयोजित हा कार्यक्रम अतिशय आगळा वेगळा चांगला कार्यक्रम आहे. क्रिकेटच्या माध्यमातून आपसामध्ये खेळ भावना निर्माण होईल अशी तुमची अपेक्षा पण आहे, महाराष्ट्राची जनताची अपेक्षा पण आहे. पूर्वी असा होता, तर आता तीन चार वर्षापासून काय चाललं सर्वांना माहिती आहे. त्यामध्ये नागपूरमध्ये आपण हा एक sarkarnama क्रिकेटचा मॅच आयोजन करून घेतलेला आहे. भाजपाच्या ओपनिंग भाजपा करणार आहे आणि भाजपा जिंकणार आहे, सर्वांना माहिती आहे. मी पण त्याने यश इच्छितो.
सर, आपला आवडता क्रिकेटपटू कोणता?
माझ्या आवडता क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरजी, महाराष्ट्राचे साठी एक गौरवमय नाव आहे त्यांच्या. मी नेहमी त्यांचे मॅच बघतो. ते माणूस पण चांगला आहे आणि क्रिकेटपटू पण चांगला आहे.
क्रिकेटच्या मैदानामध्ये जसे तुम्हाला सचिन तेंडुलकर आवडतात, तसे तुम्हाला राजकारणाच्या मैदानामध्ये कोण आवडतं तुम्हाला?
देशामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस.